तर Chhagan Bhujbal आता कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार असल्याचं समजतंय. आपण पाहतोय Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते हे नाराज झालेले आहेत, आक्रमक झालेले आहेत, ठिकठिकाणी आंदोलनं करतायत. तर बुधवारी सकाळी 11 वाजता नाशिकमध्ये या कार्यकर्त्यांचा मेळावा Chhagan Bhujbal घेणार असल्याचं समजतंय. या मेळाव्यामध्ये भुजबळ काय निर्णय घेणार याकडे लक्ष आहे. Chhagan Bhujbal कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. बुधवारी हा मेळावा घेण्यात येणार आहे. नाशिकमध्ये हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये Chhagan Bhujbal काय बोलणार याकडे लक्ष आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहतोय Chhagan भुजबळांचे समर्थक जे आहेत ते ठिकठिकाणी आंदोलनं करतायत, आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे आणि आता या संदर्भात Chhagan Bhujbal मेळावा घेणार असल्याचं समजतंय.
कालपासून खरं तर ही नाराजी आपल्याला पाहायला मिळते. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये राष्ट्रवादीचे एक महत्वाचे नेते आहेत Chhagan Bhujbal यांना हे स्थान मिळालं नसल्याने ठिकठिकाणी कार्यकर्त्यांची नाराजी आहे आणि या सगळ्या संदर्भात स्वतः भुजबळांनी सुद्धा जाहीर हे नाराजी व्यक्त केलेली आहे. ते आजपासून 2 दिवस नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि उद्या सकाळपासून ते वेगवेगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे खरं तर त्यांची नाशिकमध्ये भेट घेणार आहेत आणि त्यानंतर बुधवारी सकाळी एक मेळावा खरं तर भुजबळ घेतील अशा पद्धतीची माहिती एकूणच मिळते आणि या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रभरातून समता परिषदेच्या कार्यकर्त्यांना जे उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी जे नाशिक जिल्ह्यामधले आहेत किंवा भुजबळांना मानणारा जो वर्ग आहे त्या सगळ्या लोकांना या मेळाव्याला जे उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि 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 खरं तर याच मेळाव्यातून भुजबळ आपली भूमिका मांडतील आणि नेमकं आता भुजबळ काय भूमिका मांडणार हे बघणं महत्वाचं असेल.
जी अगदीच किरण, मात्र या ज्या जो मेळावा ते घेत आहेत या मेळाव्यामधून परत शरद पवार गटाकडे जाणं पसंत करतील का Chhagan Bhujbal एक, आणि दुसरं म्हणजे त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाहीये त्यामुळे अजित पवारांसोबत त्यांची काही या संदर्भात चर्चा झाली आहे का? कारण त्यांनी खुलेआम सकाळी सांगितलेलं आहे की आपण नाराज आहे म्हणून.
अद्याप त्या संदर्भात त्यांनी काही कळू शकलेलं नाहीये, पण या मेळाव्याच्या माध्यमातूनच ते आपली भूमिका मांडणार आहेत.
जी
ते या सगळ्या प्रकरणावरती त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे, पण ते नेमकं पुढची दिशा किंवा पुढची काय भूमिका ते घेणार आहेत त्या संदर्भात त्यांच्याकडनं अद्याप जी माहिती कळू शकलेली नाही, पण ते नेमकं काय भूमिका घेतात खरं तर तीच भूमिका ते मेळाव्यातून मांडतील अशा पद्धतीचा अंदाज आहे.
जी अगदीच अगदीच. धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.